हिंदी आणि जॉग्राफीची प्रोफेसर आहे.
समोर पकडा माईक.
मी हिंदी आणि जॉग्राफीची प्रोफेसर आहे. तर माझं पुण्याला युनिव्हर्सिटीत शिक्षण चालू असताना, MA जॉग्राफीचे शिक्षण चालू असताना माझ्या म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरच्या ज्या विद्यार्थिनी होत्या माझ्यावर शिकायला, त्या म्हणल्या, "महाडिक, आपण MPSCच्या परीक्षेला फॉर्म भरूया का?"
शांतता राखा.
आणि जॉग्राफीच्या MAसाठी गेलेली, 2 वर्ष जॉग्राफी MA करायचं होतं मला. परीक्षा माझी MA सेकंडची नजदीक आलेली आणि त्यामुळे मी MPSCचा फॉर्म भरला. MPSC Maharashtra लोकसेवा आयोगच्या परीक्षेसाठी बसले, पण पास नाही झाले. पण मला आनंद एवढा वाटला की मी एक बार परीक्षा दिली MPSCची.
शांतता राखा.
परत एकदा लाईफमध्ये मी पुन्हा एकदा मी टीचर असताना, खेडमध्ये टीचर असताना पुन्हा माझ्या टीचर बोलल्या, "महाडिक, आपण नवोदयाची परीक्षा देऊया का?" म्हणून मी नवोदयाची परीक्षेला घाटकोपरला गेले. मी पास नाही आले याचं मला दुःख ठीक आहे, परंतु मी नवोदयाच्या परीक्षेसाठी ट्राय केलं, एक बार दिले. आणि आता मला एवढंच तुम्हाला विचारायचं आहे की विद्यार्थ्यांना थोडंसं अजून मला पाहिजे होतं की वेधशाळेमध्ये जाण्यासाठी जॉग्राफी विषय असतो, स्टाफ सिलेक्शन परीक्षा वेधशाळेत जाण्यासाठी, मग पुन्हा वेधशाळा असेल अन्य त्या संदर्भात माहिती पाहिजे होती. शिवाय माझा हिंदी विषय आहे, तर अनुवादक किंवा दुभाषिक याच्या संदर्भातली माहिती पाहिजे होती. दुभाषिक, पुन्हा वेधशाळेसाठी स्टाफ सिलेक्शनमधून जाण्यासाठी माहिती पाहिजे होती. अजून सॉरी सर, आणि इतिहास विषय घेऊन पुरातन विभागाचे दोन पॉईंट आहेत पुरातन विभागासाठी. तर दुसरा एक मला आठवत नाही, पण एक पुरातन विभाग जो जसा आता आपण वेगवेगळ्या मंदिरांचा मामला चाललेला आहे, जसं अयोध्या वगैरे बाकीच्या, तर पुरातन विभागाचं कसं सहकार्य लागतं, तर या पुरातन विभागामध्ये अजून काय त्यासाठी परीक्षेच्या थ्रू कसं जाता येईल ते लोक मुलांना माहिती पाहिजे.